अनेक जिल्ह्यातील सर्वात मोठ्या घरफोडी प्रकरणातील दोन आरोपींना सशर्त जामीन मंजूर. अनेक जिल्ह्यांमध्ये गाजलेल्या आणि गंभीर स्वरूपाच्या घरफोडी प्रकरणातील दोन आरोपींना न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला आहे. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोपडे यांचे राहते घर फोडून तिजोरीमधील लाखो रुपयांचे दागिने जबरी चोरी केल्याप्रकरणी नोंद असलेल्या गुन्ह्यात आरोपी प्रल्हाद विठ्ठल कवठेकर राहणार तारदाळ आणि उदय श्रीकांत माने राहणार यड्राव यांना जामीन मंजूर झाला आहे. या प्रकरणात शहापूर पोलीस ठाण्यात चोपडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे आठ दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी सखोल तपास सुरू केल्यानंतर संशयावरून आरोपी प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांना अटक करण्यात आली. तपासादरम्यान पोलिसांच्या रिमांड अहवालानुसार आणि मिळालेल्या माहितीनुसार या दोघांकडून इतर अनेक घरफोडी आणि जबरी चोरीसारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची उकल झाली. तपासात आरोपींकडून एकूण चोपन्न लाख रुपयांचे सोन्याचे व चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले होते. अटक केल्यानंतर दोन्ही आरोपींना इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात हजर केले. सुरुवातीला न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी, त्यानंतर न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. दरम्यान आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट लाझिम मुजावर आणि ॲडव्होकेट अजय मांढरे यांनी जामीन अर्ज दाखल केला. या अर्जावर सरकारी पक्ष आणि पोलिसांनी जोरदार हरकत घेतली होती. मात्र सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट लाझिम मुजावर आणि ॲडव्होकेट अजय मांढरे यांनी आरोपींच्या वतीने सखोल आणि मुद्देसूद युक्तिवाद केला. न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद विचारात घेऊन बचाव पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरत आरोपी प्रल्हाद कवठेकर आणि उदय माने यांना सशर्त जामीन मंजूर करण्याचे आदेश दिले आहे. एम एस फिफ्टी वन न्यूजकरिता मुबारक शेख.